बघा, हे सगळ्यात मोठं स्फटिक लिंग आहे. लिंग वेगवेगळ्या प्रकारचे असतात. पितळेचं असतं, वेगवेगळ्या धातूंची असतात, नंतर चांदीचं असतं, सोन्याचं शिवलिंग असतं. स्फटिकाचं शिवलिंग हे सर्वोत्तम शिवलिंग मानलं जातं. आणि ते शिवलिंग जे आहे, हे शिवलिंग आपण आपल्या योगक्रियेसाठी, योग साधनेसाठी आणि प्रत्येक साधकाच्या योगिक उद्धारासाठी हे ह्या लिंगाची स्थापना केली आहे. परत ह्या लिंगाची स्थापना ही काही साधारण प्रकारे केली नाही आहे. ही प्रत्येक इतके आपले साधक आहेत आणि ह्या योगशक्तीनी आणि योगतंत्राने याची प्राणप्रतिष्ठा केली गेलेली आहे. आता हे तुम्ही लिंग बघतात, माझ्या माहिती अनुसार तरी मी तरी कुठे इतकं मोठं शिवलिंग अख्ख्या भारतात पाहिलं नाही. आणि तुम्ही बघा किती म्हणजे विराट स्वरूप आहे या शिवलिंगाचं. आता हा स्फटिकलिंग जो आहे तो चक्क आपल्या गुरु आदेशाने आपण हिमालयातून तो इथे आणलाय, स्थापन केलाय. आणि तुम्ही जर बघाल की पूर्ण विग्रहच हा महादेवाचा हा 4-4.5 फुटा एवढा आहे. वरती याची पण 20-21 दिवस प्राणप्रतिष्ठा सुरू आहे, मंत्रोपचार चालू आहेत. इतके साधक जे आहेत ते यांनी करोडो मंत्रांचं संकल्प घेतलेला आहे. आता रुद्रनाथ फाउंडेशनचा एकमेव जो उद्देश आहे तो हा एकच आहे, काय योग साधनेत आणि शिवसाधनेत जास्तीत जास्त लोक जी आहेत ती वळावी. पण ती आमची परंपरा जी आहे ती म्हणजे दार्शनिक त्रिका शैव मार्ग आपण बोलतो, का आम्ही कोणत्याही गोष्टीवर आंधळा विश्वास ठेवत नाही. कारण पूर्ण महादेवाची परंपरा जी आहे, कारण आम्ही महादेवालाच आदिगुरु मानतो. मग रुद्रनाथ बाबा, महाअवतार बाबाजी ज्यांनी क्रियायोग आपल्यापर्यंत पोहोचवला, सदाशिवनाथ, गोरक्षनाथ, त्यातून ही परंपरा पुढे आलेली आहे. तर इथे जर तुम्ही बघाल तर इकडे नवस, उपास तपास, तुम्हाला ह्यापेक्षा प्रश्न विचारायचे कसे आणि प्रत्येक जीवनाच्या प्रत्येक पायरीवर आपण कसे प्रश्न विचारले पाहिजे, तो म्हणजे आमचा शिवमार्ग. त्याला आम्ही प्रतिभिज्ञा बोलतो. महर्षी अभिनव गुप्त जे काश्मीरी शैव मार्ग, जो आपण त्रिका शैव परंपरा बोलतो, जो एवढा पुरातन प्राचीन आहे, ती परंपरा जी आहे ती आपल्या कोकण भूमीला काय नवीन नाही आहे. कारण रामेश्वर, सातेरी, गांगो हे सगळे जे आहेत, ह्या परंपरेची उगम जी आहे ही शैव मार्गातली आणि शाक्त मार्गातली आहे. तर हा शिवलिंग जो आहे तो 110 किलोचं स्फटिक तो आहे. तो आम्हाला हिमालयात जो आहे तो गुरु आदेशाने आम्हाला तो मिळाला आणि तो पावन झाला आम्हाला. आणि नंतर तो जयपूरला त्याला घडवला गेला. त्यानंतर तो आपल्या मालवणात इथून आम्ही तो स्थापन केला आहे आपल्या रुद्रनाथ फाउंडेशन सेंटरवर. इकडे आपली तुम्ही बघाल तर अखंड धुनी असते, अखंड धुनी आहे आणि महादेवाचा हा विग्रह आहे. ह्या लिंगाला आपण निर्वाण लिंग बोलतो. निर्वाण म्हणजे जी महामुक्ती आहे, तर ती आपल्या प्रापंचिक जीवनातून जो आपल्याला त्रास होतो त्यातून मुक्ती, कोणतीही व्याधी आहे त्यातून मुक्ती, आणि जी आपल्याला परममुक्ती आपण बोलतो, जो परमानंद प्राप्त करण्यासाठी, त्यासाठी हे महादेवाचं स्वरूप जे आहे ते पूजलं जातं. तुम्हाला कोणताही त्रास असेल, काहीही असेल, तुम्हाला आयुष्याचे कुठचेही प्रश्न असतील, फक्त तुम्ही इकडे आलात, ध्यान केलं आणि पिंडीकडे तुम्ही बघितलात तरी तुम्ही हा अनुभव स्वतः घ्या. आणि आपण एवढे भाग्यवान आहोत सगळे आपण सिंधुदुर्गवासी आणि सगळे आपण जेवढे आपण सगळे मालवणी लोक, काय आपल्याला हे महादेवाच्या दयेमुळे आणि कृपेमुळे हे दर्शन बघायला आपल्याला आपल्या भूमीवर मिळते. तर प्रत्येक कोकणातल्या प्रत्येक घरातल्या माणसाने ह्या दिव्य अनुभवाचा थोडा तरी आस्वाद इकडे घ्यावा, हे दर्शन घ्यावं. आणि 12 तारखेला महाप्रसाद आहे आणि महासोहळा आहे. तर महादेवाचा हे जे आगमन जे आहे आपल्या कोकण भूमीवर झालेलं, त्या त्या रंगात आपण सगळे रंगूया. म्हणून सगळ्यांनी निश्चितच रुद्रनाथ फाउंडेशन मालवण सावरवाड येथे नक्की यावे आणि पूर्ण शिवमय करूया वातावरण आणि सगळ्यांनी मिळून आपण हर हर महादेव बोलू.
गुरुजी, खूप सुंदर आणि एक मनाला आध्यात्मिक चेतना आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त करून देणारी ही बाब आहे. आपले जे साधक जे आहेत,
सर्वप्रथम म्हणजे मी कुठेही इथे जादूचे प्रयोग, कोणतेही उपाय हे मी सांगत नाही, कारण आपल्या परंपरेत तुम्हाला प्रश्न असला तर आम्ही एक योग पद्धती सांगतो. ती योग पद्धती जी आहे, आता ती योग आसन आहे, ते प्राणायाम आहे, ती साधना आहे, ती तुम्ही करा आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. हे आमचं मूलतत्व आहे. म्हणून आम्ही इकडे कुठेही तुम्ही इकडे 5 नारळ ठेवा, इकडे 4 लिंब कापा, का तुम्ही हे करा, आमचा याच्यात विरोध आहे.
आमचं अलंकार म्हणजे फक्त रुद्राक्ष घातलं तर, नाहीतर लोखंडाचं फक्त आम्ही कडं हातात घातलं तर, बाकी आमच्याकडे आम्ही काय असे पत्रिका बघणारे वगैरे आम्ही याच्यात काही मानत नाही, कारण आम्ही स्वतःला शिवसमर्पण केलेलं आहे. तर छत्रपतींनी स्वतःचं आयुष्य महादेवाला समर्पण केलं आणि तिकडे शपथ घेतली स्वराज्याची.
शिवाय
हा, तर तो तीच फिलॉसॉफी जी आहे ती आपल्या शिवपरंपरेतली, शाक्त परंपरेतली आहे. एकदा तुम्ही नतमस्तक झालात महादेवाकडे तर महादेव बघतील. महादेवाला अक्कल शिकवायला आपल्याला करायचं. म्हणून तुम्ही जेवढे बघताय, जेवढे वेल एज्युकेटेड आणि चांगल्या बॅकग्राऊंडचे ही माणसं आहेत, कोण आर्किटेक्ट आहे, कोण फिल्म मेकर आहे, कोण सायंटिस्ट आहे, कोण मोठ्या पदावर असणारे इंजिनियर्स आहेत, हे सगळे लोक जे आहेत इंटरनॅशनल साधक आपले पण आहेत, हे सगळे जे आहेत, कारण ह्यांना जेव्हा त्यांनी मला प्रश्न विचारला, तर आपल्याकडे विज्ञान भैरव तंत्र जेव्हा महादेव स्वतः पार्वतीला, माता पार्वतीला सांगतात आणि माता पार्वती सगळ्या आयुष्याचे प्रश्न त्यांना विचारते, 112 प्रश्न आहेत. तर ती बोलते, बाबा आयुष्य काय, मी जगू कसं, हे सगळे सगळे प्रश्न येतात. पण एकदाही महादेव सरळ उत्तर देत नाही. ते बोलतात, बाबा ही साधना कर, असा श्वास घे, असं ध्यान कर, तुला तुला ह्याचं उत्तर मिळेल.
साधनेतून मार्ग
कारण प्रत्येकाला प्रश्न जरी सेम पडला, सूर्य कसा आहे जर हा जरी प्रश्न प्रत्येकाला पडला, पण प्रत्येकाला सूर्याला समजण्याची जी क्षमता जी आहे ती प्रत्येकाची वेगळी आहे, भिन्न आहे. म्हणून प्रत्येकाला सेम उत्तर नसू शकतं. म्हणून साधना मार्ग तुम्हाला शोध घ्यायला शिकवतो. जिकडे तुमचा शोध संपतो तिकडे तुमचं अध्यात्म संपते. माणसाने नेहमी त्या शोधात असावं, कारण तो शोधच तो ईश्वरी तत्व आहे. तर आणि ह्या प्रोसेसमध्ये म्हणजे लोकांना इतकं काय सापडलं, म्हणजे मीही अजूनही त्या शोधातच आहे. तर जसं बोलतो आपण, हा काफिला आहे,
चलता राहील.
ये चलता रहेगा. फक्त काय, हे सगळी वेडी लोक एकत्र येऊन त्या महादेवाच्या नावात रमलेली आहेत आणि हा वेड्याचा बाजार आहे.
शिवमय शिवमय झालाय.
<laughs> हे शिवमय झालेला आहे. तर ती काही अपेक्षा ठेवून येऊ नका, कारण लोक येतात, बोलतात काय बाबा माझं लग्न, माझ्या मुलाचं लग्न होत नाही, मी काय करू? मी बोललो मी केलंच नाही, मला अनुभव नाही, त्याच्यावर काय बोलू. <laughs> तर असे खूप हे येतात. तुमच्या सगळ्या प्रश्नाचे, म्हणजे तुम्ही डोळे उघडल्यापासून त्या आजपर्यंत जितकेही प्रश्न आहेत, सगळ्याची तुम्हाला उत्तरं मिळतील. कारण ते उत्तरं सापडण्यासाठी एक टेक्निक जी आहे, एक योगक्रिया जी आहे, एक साधना जी आहे, ती मी तुम्हाला सांगू शकतो. महादेवाच्या प्रेरणेने तुम्हाला सगळं काय मिळेल. मुळात निर्वाणलिंग म्हणजे याचं प्राणप्रतिष्ठाच असं आहे काय तुम्ही सगळ्या गोष्टीतून मुक्त होतात.
अर्थच तोच
सगळ्या गोष्टीतून मुक्त म्हणजे कसे? काय तुम्हाला आजपर्यंत तुमची परमेश्वराची एक परिभाषा असेल, ती आई वडिलांनी सांगितलेली आहे, समाजाने सांगितलेली आहे, ती कोणीतरी सांगितलेली आहे, पण तुम्हाला माहीतच नाही. त्याच्याकडे तो चतुर्भुज असेल, पिवळं पितांबर घातलं असेल, का तो कसाही असेल, डमरू असेल हातात वगैरे हे. पण खरं जेव्हा पण तुम्ही प्रेमात पडाल ह्या शोधाच्या, तर तो प्रवास खूप मोठा आहे. तर त्यासाठी तुम्ही त्या प्रत्येक तुमची भ्रांती जी आहे त्यातून पण तुम्ही मुक्त झालात तर तुम्हाला ती अध्यात्माची नशा जी आहे ती कुठे कुठे चढते. तर त्यासाठी हा निर्वाणलिंग आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला कुठचीही बॉडीली प्रॉब्लेम असतील, काय तुम्हाला व्याधी असेल, कुठच्याही आजारातून असताल, हे असं मी बोलत नाही काहीतरी रातोरात काहीतरी चमत्कार होणार, पण खूप लोकांना एक जबरदस्त रिकव्हरी आणि ही मिळाली.
व्याधी.
कारण आपल्याकडे एक, तुम्ही आता शिकलेले माणसं ह्याला प्लेसिबो इफेक्ट बोलत असाल, असून द्या प्लेसिबो, पण तो प्लेसिबो इनिशिएट करण्यासाठी पण काहीतरी प्रेरणा तुम्हाला इकडनं मिळते. जर प्लेसिबो पण माणूस तरी बरा होतोय, ठीक आहे. तर तुम्ही कुठचाही त्रास असेल, काहीही असेल, फक्त तुम्ही इकडे येऊन 5 मिनिटं जरी बसलात आणि फक्त या शिवमय वातावरणात तुम्ही आनंद जरी घेतलात तरी तुम्ही ह्या शोधात खूप पुढे जाऊ शकता.
गुरुजी, पुढचा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. 2 तारीख ते 12 तारीख पर्यंत अखंड साधना या ठिकाणी साधक करतायत. कोट्यवधी मंत्रोच्चार जो आहे तो आपल्या पाठीमागे असलेल्या मंडपात सुरू आहे. मागच्या वर्षी सुद्धा आपण कामाख्या देवी किंवा आपण इथे ज्या देवीचं स्थापना केली, हा आता ह्या वर्षी तुम्ही एक शिवलिंग स्थापन केलं, निर्वाणलिंग.
हा.
तर ही जी अखंड कोकण जे
सगळ्यात पहिलं सांगेन मी, हिमालयापेक्षा आपलं सह्याद्री जुनं
तेच मला म्हणायचं.
आहे. दुसरी गोष्ट जी आहे की अगस्त्य मुनींपासून मोठमोठ्या सिद्धांनी इथे साधना केलेली आहे. तुम्ही जर मच्छिंद्र गडावर जरी गेलात तर मच्छिंद्रनाथ आणि नाथ परंपरा ही राहिलेली आहे.
हो,
तुम्ही शिलाहारांपासून जर बघितलं ते सातवनापासून, तर हा कोकण पट्टा जो आहे तो खूप समृद्ध राहिला आध्यात्मिक दृष्टिकोनात. तुम्ही आजही बघाल तर सगळ्यात जास्त विचारवंत कलाकार क्रिकेटर्स, हे सगळे जे आहे, ही जननी जी आहे ही भगवतीची आहे.
सगळे सगळे
इकडे सरस्वती स्वतः आहे, म्हणजे ही जिवंत शारदापीठ आहे. तर कोकणात काही नवीन होत नाही. कोकणात जे होत होतं ते पुन्हा इकडे
रुजू वेगळ्या स्वरूपात.
येते, बाकी काही हे नाहीये. दुसरी गोष्ट, हा लिंग आता बसला नाहीये, 5 वर्षापासून इकडे आपला एक पूर्व प्रतिमा होती, जोडा लिंग होता. तर ह्याच्यासाठी ती साधना पूर्ण त्या पूर्वलिंगावर संस्कार सगळे होत होते. का आम्हाला वेळ आल्यावर त्याची दिशा, मार्गदर्शन आणि जो जे जे आहे इशारा, तो सगळा आम्हाला मिळणार होता. आणि मग भगवतीचं आगमन झालं आणि मग ध्यान स्वरूपात आणि इकडे आम्हाला संकेत झाला की ह्या अमुक तारखेला ह्या वेळी असा दगड आहे, इतक्या किलोचा आहे, ह्या जागेवर आहे, आम्हाला सांगितलं गेलं. तसं तसं आम्ही गेलो, तिकडे विचारलं, तिकडे मायणीवर झाला ह्या दिशेला आहे.
आदेश कसा?
कारण तिकडे आम्हाला सांगितलं, गुरुंनी येऊन सांगितलं की तिकडे पण सिद्धांनी साधना केलेली आहे, त्या खाली तो लिंग आहे. आणि कुठे आहे? स्पिती, हिमाचल स्पितीच्या अजून वरती तिकडे एक माईन आहे, तिकडनं तो काढला आणि तो काढला तो 110 किलोचा होता. तो 30% आता पूर्ण हे करून तो रिमूव्ह करून तो ही प्रतिमा झालेली आहे. पण तरी हा फक्त लिंग तो आम्हाला उचलायला 5 माणसांची गरज असते. म्हणजे तो एवढा तो होता जेव्हा आम्ही आणला तो. आणि मग तो विग्रह आम्ही तो जयपूर असा आला. हा पूर्ण प्रवास म्हणजे जणू काही ती वेळ, हा जो संयोग जो आहे तो आपल्या नशिबी कुठेतरी तो लाभला असं बोलू शकत नाही. तो आपल्यासाठी थांबलेला, पण आपला जन्म कुठेतरी, हा आपला जन्म कुठेतरी पावन झाला या दर्शनाने असं बोलू शकतो. आणि तसं पूर्ण जे संस्कार पूर्ण सुरू आहेत. आणि आता काल प्राणप्रतिष्ठा झाली. ही प्राणप्रतिष्ठा जी आहे, जसं गुरु आदेश झाला तसं आपण नॉर्मल फक्त आपण वेदोक्त पंचोपचार करून अशी होते, तशी झालेली नाही. यात खूप योगक्रिया केलेली आहेत, ध्यान केलेलं आहे, चंद्र संस्कार पौर्णिमेला आले, अखंड रात्रभर आम्ही पौर्णिमेत, शाकंभरी पौर्णिमा होती तिकडे आम्ही होते, मंत्र उपचार झाले. मग खूप काही अशा गोष्टी आहेत, गुप्त गोष्टी ज्या आहेत त्या विग्रहाच्या आतमध्ये घातल्या गेल्या, त्या प्रत्येक ज्योतिर्लिंगापासून त्या आल्या. मणिकर्णिकेपासून एक गोष्ट आली, उज्जैन पासून आली, म्हणजे काशीपासून आली, इकडे आली. आणि ह्या प्रत्येक महत्वाचे जे अंश जे आहेत, जे ज्योतिर्लिंगापासून आणि महालिंगांपासून ते येऊन ते सगळे केलं. म्हणजे तुम्हाला पूर्ण शैव चार धाम किंवा शाक्त चार धाम याची तुम्हाला जर पूर्ण अनुभव घ्यायचा असेल तर पूर्ण तुम्हाला इकडे तोच इफेक्ट तुम्हाला इकडे मिळू शकतो, कारण सगळ्या गोष्टी इथे आहेत. नंतर तिकडे कलश ठेवले आहेत.
गंगेच्या यमुनेच्या एव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी. तर ह्या सगळ्या ज्या आहेत, तर आपण जी पाकिस्तानला सिंधू आहे गेलेली, ती पण मॅनेज केली आणायला.
हो, ती आपलीच आहे.
म्हणजे ज्यांना सिंधूचं दर्शन होऊ शकत नाही ते इकडे येऊन सिंधूचं दर्शन घेऊ शकतात. कैलाशाचं पण पाणी आहे. म्हणजे मालवणात फक्त तुम्हाला जे काय आपलं पूर्ण आपण सगळे मालवणी आहोत, तर सगळ्यांनी येऊन त्याचा अनुभव इकडे घेतलाच पाहिजे.
12 तारखेला जो विशेष इथल्या 12 तारखेचा.
12 तारखेचा कार्यक्रम हा जो एक मला एक हिस्टॉरिकल हा एक इव्हेंट होतोय कम्प्लिटली. हा ऐतिहासिक इव्हेंट आहे, हा काय साधारण नाही आहे. मुळात जे काय शिवभक्त जे आहेत, जे ज्यांना हर हर महादेव ऐकून अंगावर ज्यांचा शहारा येतो, त्यांनी नक्की हा इकडे आपल्या कोकणातल्या छोट्या कैलासावर येऊन मजा घ्यावी. फक्त मी एवढं बोलतोय, बाकी मी काय बोलत नाही. म्हणजे मुक्ती हे प्राप्त ते प्राप्त, फक्त मी बोलतोय महादेवाच्या जल्लोषात फक्त सामील व्हा, अनुभूती या.
अनुभूती.
आणि इकडे आपल्याकडे आता पुढच्या महिन्यात महाशिवरात्री येते, तर भस्मा अभिषेक जो आहे, जो एक महाकालला होतो, दुसरा हा मालवणात होतो.
अच्छा, गेल्या वर्षी
<laughs> दुसरा मालवणात होतो आणि तेवढ्याच मोठ्या स्वरूपात होतो. आणि भस्म पण जे आहे आपलं काशी विश्वेश्वराकडनं आपलं येतं, काशीवरनं आपलं भस्म येतं, शुद्ध उद्ध सिद्ध वगैरे सगळं करून ते, आणि मग इकडे ते तसं भस्म अभिषेक आपला होतो. तर ही जागा जी आहे, ज्या माणसाला प्रश्न पडला पहिली रात्र पाहून काय बाबा हे तारे काय, हा सगळा पसारा काय, मी काय, मी कोण आहे, हा प्रश्न जो जर पडला असेल आणि त्याला झोप लागत नसेल तर त्या प्रश्नाचं म्हणजे बोलताना निवारण करण्यासाठी हा निर्वाण लिंग आहे आणि ही जागा आहे. तर इकडे आलं, इकडे इकडे माणसाने आलं पाहिजे. म्हणजे ही जागा प्रश्न पडणाऱ्या माणसांना जास्त आहे. आणि मी बोलतच नाही, व आंधळा विश्वास ठेवा.
अनुभूती.
हा, माझं म्हणणं एवढंच आहे की विश्वास असा आपला जो आहे, काय आपण बोलतो काय फक्त कोणीतरी सांगितलंय आणि तुम्ही काहीतरी गोष्ट करतायत, त्यापेक्षा स्वतः येऊन त्याचा शोध घ्या आणि त्याचा आस्वाद घ्या आणि ह्या वटवृक्षाखाली बसा.